संसद भवन परिसरात काल झालेल्या धक्काबुक्की प्रकरणी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्ली पोलिसांकडून एफ आय आर दाखल. संसद भवन परिसरात काल घडलेल्या धक्काबुक्कीच्या घटनेनंतर कुठल्याही इमारतीच्या प्रवेशद्वारापाशी धरणं आंदोलन धरू नये, लोकसभाध्यक्षांच्या सर्व खासदारांना कडक सूचना. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. सत्ताधारी आणि विरोधकांमधील आरोप प्रत्यारोपांच्या पार्श्वभूमीवर आजच्या दिवसाच्या कामकाजाकडे लक्ष. महाराष्ट्राचा किनारा आणि किनारी समुदाय यांच्या संरक्षणासंदर्भात केंद्र सरकार आणि आशियाई विकास बँक यांच्यात बेचाळीस दशलक्ष अमेरिकी डॉलर्सचा करार. वित्तमंत्री निर्मला सीतारामन जैसलमेर इथं विविध राज्यांच्या वित्तमंत्र्यांसोबत अर्थसंकल्पपूर्व चर्चा करणार. आणि भारत आणि वेस्ट इंडिज यांच्या महिला संघात झालेल्या तिसऱ्या आणि अंतिम टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजचा साठ धावांनी पराभव करून मालिका दोन एक अशी जिंकली. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी.